हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत करते. सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही वेळात वेळ काढून माझे ब्लॉग्स पाहता. खूप छान वाटतं आणि काही जण छान छान कमेंट्स पण करतात, ते वाचून पण मला खूप बरं वाटतं. तर प्लीज तुम्ही सर्वांनी ब्लॉग आवडला तर कमेंट करा. त्याच्याने ना असं वाटतं की खूप आपलं एक छान बॉन्डिंग आहे आणि आपलेपणा वाटतो त्याच्यामुळे. तर नक्कीच तुम्ही कमेंट्स करा. तर आता क्लासहून मी यायला मला उशीर झाला, कारण मी येता येताना भाजीवाल्याकडे गेलेली, कारण मी त्याच्याकडून काल घेतलेली कोबी. आणि काय झालं की घेतल्यानंतर ना दुसऱ्या विषयामध्ये, म्हणजे ते दुसरे घेत होते, त्यांच्याबरोबर बोलताना ती पिशवी मी तिथेच सोडली, पैसे वगैरे दिले आणि मी घरी आली. आणि संध्याकाळी विचार केला की आता झोपायच्या आधी सकाळसाठी ना कोबी कट करून ठेवूया, म्हणजे नम्रताला डब्याला भाजी बनवून देता येईल. म्हणून मी हा विचार ना हा फ्रीजमध्ये बघत होती, पण मला काही कोबी सापडला नाही. मग नंतर मला आठवलं की हो, मला वाटतं की मी तिथे सोडलेला असेल. स्वतः क्लासहून येता येता त्यांच्याकडे गेली, त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं हो इथेच होता. मग त्याच्या बदली मग मी शिमला मिरची घेऊन आली, कारण त्यांनी तो नंतर विकून टाकलेला. आणि येता येता दुसऱ्या भाजीवाल्याकडे गेली, तिथे छान हिरवी भाजी मिळते आणि लिंबू वगैरे पण चांगले असतात, म्हणून तिथे जाऊन तिथून घेऊन आली. करत करत येईपर्यंत ना मला इथे 12:15 होऊन गेलेले. आणि आल्यानंतर मी सगळ्यात आधी ना फ्रीजमधली थोडी साफसफाई केली, कारण खूप दिवस झाले मला फ्रीज क्लीन करायचं होतं, की आतलं आपण काही होतं की वस्तू ठेवतो आणि नंतर पाहिलं जात नाही, तर कोणकोणत्या वस्तू आहेत, ठेवलेल्या आहेत ते आपल्याला कळायला पाहिजे. म्हणून एक 8-10 दिवसात तरी ना ते फ्रीजमध्ये सगळं बघितलं की कळतं की या या वस्तू आतमध्ये आहेत. सो सगळं केलं. अजून मला नंतर काढून सगळं पुसून धुवून वगैरे पण करायचं आहे, पण ते आज पॉसिबल होईल असं वाटत नाही आहे, कारण आता बघेपर्यंत ना 1 वाजतील. अजून स्वयंपाक व्हायचा आहे. जस्ट मी आता डाळ घेतली आहे, मला डाळ लावायची कुकरला, भाजी बनवायची आहे, 1-2 भाकऱ्या किंवा चपात्या बनवेन. असं पुढचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करेन, तर नक्की पहा. आणि चला मग सुरुवात करूया, कारण बोलण्यामध्ये सुद्धा खूप वेळ जातो, तर काम करत करत मी तुमच्याशी बोलेन. सो चलो. तर मला ना आत्ताच अंकिताचा फोन आला होता कल्याणहून, माझी छोटी जाव अंकिता, कारण आमच्याकडे ना आज नागदेवा आहे. तर मी नागदेवाचा एक व्हिडिओ शेअर केला होता गेल्या वर्षी, मला वाटतं मी गेलेली तेव्हाचा. तर नागदेवा आमच्याकडे मार्गशीर्ष महिन्यामध्ये ना असे नागदेवा बनवले जातात, देवाऱ्यावरती ठेवून त्याची पूजा केली जाते. त्याच्याबरोबर खायला एक खीर असते, त्याला गिन्ना म्हणतो आम्ही. तर ते सगळं असं देवाला ठेवून पूजा वगैरे केली जाते आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळे ते जेवतो. पण आता माझा सकाळचा क्लास झाल्यानंतर घरी यायलाच उशीर होतो, त्यानंतर पुन्हा माझा दुपारी क्लास आहे आणि महत्त्वाचं असं आहे की मुलांच्या परीक्षा पण चालू आहेत, तर त्यासाठी मला काय आज कल्याणला जायला मिळालं नाही. पण काही वेळेला ना खूप वाईट वाटतं की आपल्या घरातल्या ज्या सणवार असतात किंवा मग असे आपले पारंपरिक जे सण असतात ना, सण जे आहेत त्यांच्यामध्ये मला जायला मिळत नाही. आणि कल्याण ते गोरेगाव ना डिस्टन्स पण खूप जास्त असल्यामुळे काय होतं की ट्रॅव्हलिंगमध्येच भरपूर वेळ जातो. सो कधी कधी मला मग जायला मिळत नाही, या गोष्टीचं मला खूप रिग्रेट होतं.
पण काय करणार आता? तर इथूनच मग मी फोन करते, व्हिडिओ कॉल वगैरे करून. मग पूजा झालेली असते तर पाया वगैरे पडून घेते. तर चला, आता मी डाळ आधी धुवून घेते. या जेवणामध्ये भोपळ्याचा समावेश मी करणार आहे. तर इथे भोपळा जो आहे त्याचीच मी आमटी बनवत आहे. तुरीची डाळ, भोपळा, टोमॅटो आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता. तर अशा प्रकारे आज डाळ बनवणार आहे आणि बाकीचा भोपळा जो आहे ना त्याचं मी बनवणार आहे भाजी. तर इथे हलकीशीच मी हळद घातलेली आहे, कारण हळद घातलं ना की अगदीच कलर पिवळा होईल आणि मला आमटी बनवायची आहे, तर आमटीचा रंग जो आहे ना तो लालसर छान वाटतो. आणि हा जो भोपळा आहे आता याची भाजी बनवायची आहे, तर आधी मी सगळं क्लीन करून घेते. आणि खूप सुंदर आणि मस्त भोपळा होता. म्हणजे आमच्या इथे ना एक भैयाजी बसतात आणि त्यांच्याकडे मोठे मोठे भोपळे असतात आणि त्यांनी ना कट करून ठेवलेले पीस बघितल्यानंतर न खाणाऱ्यांना सुद्धा इच्छा होईल की आपण हे घेऊया. आणि त्यांनी ठेवलेलं होतं, तर मी गेलेली फक्त लिंबू घ्यायला, पण मी घेऊन आली भोपळा. तर वरचं पण ना सगळं मी काढून घेतलं आणि त्यानंतर छोटे छोटे बटाट्याचे काप करतो ना आपण, त्याच प्रकारे काप करून घेतले. तर आता एकीकडे मी कुकरला भात वगैरे पण लावून घेतलेला आहे आणि भोपळा धुवूनसुद्धा घेईन. आणि त्यानंतर ना मग त्याची फोडणी द्यायला म्हणजे कांदा वगैरे जे काय लागते ते प्रिपरेशन करून घेते. तर दोन्हीकडे दोन कुकर माझे चालू आहेत. आणि ही कोथिंबीर आहे ना मी घरीच लावलेली, तर खूप छान वाटतं मला असं गार्डनिंग करायला, काय ना काय भाज्या वगैरे लावायला. पण तेवढी जागा अवेलेबल नसते, त्यामुळे थोडक्यात जेवढं होईल तेवढं करते. तर कोथिंबीर आहे, कांदा लावला आहे आणि त्यात ना लिंबाच्या बिया घातलेल्या म्हणून लिंबूचं झाडसुद्धा आलेलं आहे. तर इथे छोटे छोटे 3 लिंबूचे झाडं आलेली आहेत. तर आता माझे जे फ्रेंड्स आहेत ना, ज्यांचं गावाकडे असं घर असतं, तर त्यांना नक्कीच मी सांगेन की कोणाला हवं तर त्यांनी घेऊन जा आणि लावा. आणि याच्या आधी मी एकदा लावलेलं होतं ना, तर आमच्या शेजारी राहायच्या त्या, पाटणला त्यांचं गाव होतं, तर त्यांना मी दिलेलं आणि त्यांनी आपल्या अंगणात लावलेलं झाड अजून पण छान आहे आणि कदाचित त्याला आता लिंबू पण येतच असतील. तर इथे पहा, आता डाळ शिजलेली आहे ना, तर त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे थोडंसं लाल तिखट, मीठ आणि चांगलं आपण याला घोळून घ्यायचं. तर आणि साधी सोपी अशी फोडणी द्यायची. तर फोडणीमध्ये मी जिरं, त्यानंतर कढीपत्ता, मोहरी आणि लसूण, थोडासा कांदा घातला आणि मस्त फोडणी तयार. आणि रंग पाहताय आमटीचा एवढा मस्त आलेला आहे. तर अशी भोपळ्याची आमटी झाली. आणि माझा स्वयंपाक चालू होता तोपर्यंत नम्रतासुद्धा आलेली आहे. तर थोड्याच वेळात ना आता भाजीला फोडणी दिली की पटापट आम्ही आधी जेवून घेऊ, कारण आल्या आल्या ना तिलासुद्धा भूक लागलेली असते.
सो चला, आता मी भोपळ्यामध्ये ना थोडं म्हटलं चेंज म्हणून थोडं आपण त्याच्यामध्ये वाटाणे घालूया, कारण सध्या वाटाण्याचं सीझन आहे. तर नेहमीच वाटाणे आणून सोलून फ्रीजमध्ये ठेवलेले असतात. मग कोणत्या भाज्या बनवताना मी ते आधी करते आणि भाजी फोडणीला झाली की आता ही सगळी भांडी मला आधी लावून घ्यायची आहेत. तर एकाला एक जोडून असं काम केलं ना तर मग तेव्हा काम पूर्ण होत राहतं. आणि तेव्हाच मला आठवलं की मला थोडीशी ना अशी जी हलीम आहेत ते सुद्धा भिजत घालायचे होते, कारण हलीम मस्त आता आपले थंडीच्या दिवसामध्ये ना त्याची खीर वगैरे बनवून खायला छान वाटतं. त्याबरोबर मी डिंक पण घातलेले आहेत. तर तुम्ही कधी डिंक घातलं नसेल तर नक्की ट्राय करा, त्याच्याने त्याला थिकनेस पण छान येतो. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर नम्रता चाललेली आहे थोडं शॉपिंग करण्यासाठी, कारण त्यांच्या स्कूलमध्ये ना टीचर्सला गिफ्ट द्यायचे आहेत. सो इथे आता दर्शन पहा, तिला मस्त मदत करते शूज घालण्यासाठी. तर असंच दोघा भाऊ बहिणीचं प्रेम राहू द्या. आणि चला, आता मी सुद्धा क्लासला जाण्यासाठी तयार व्हायला घेईन आणि नम्रताबरोबर मी सुद्धा थोड्या वेळात निघेन. सो हा व्लॉग इथे शेवट करते. भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या नवीन आणि मस्त अशा व्लॉगमध्ये. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटलेला आहे आणि भोपळ्याची भाजी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि तुम्ही भोपळ्याची भाजी कोणकोणत्या प्रकारे करता ते सुद्धा सांगा.